हे भाडकाऊ पोलिसाला का तुझी बापदादी जागीर संस्था?
काय नाही, हे असंच असतं.
खोटं खोटं आहे. अच्छा, चालू दे मग रान.
त्याने विचारलं ना आमदार कुठे आहेत? आमदार गेले सांगा बाहेर करून बस.
हो सर.
रोज सकाळ संध्याकाळ रेमटा होतो मी त्यांना.
बोला, कोणाकोणाची काय काय समस्या आहे?
गुंडे.
आवाज बंद करा, मी सांगते ना, आवाज बंद करा. शांत.
दोन कोटीचा व्यवहार मा मोडला भाडकाव माजला काय मादर चोत.
ज्या दिवशी तुझा गुन्हा दाखल करेल ना कोणी, त्या दिवशी तुला सांगेल अत्याचार काय असतो, समजलं का?
ओ मॅडम, तुम्ही काय मला आंडू पांडू समजता काय? हा, पाहिजे का तुम्हाला काय पावर आहे माझे? काय पाहिजे का? एकच मिनिटं थांबा.
आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगणार आहे, अधिकाऱ्यांना आमच्या, यांच्या लाईटी पहिल्या कापून टाका म्हणून.
ए आळात तसलं लोक सांगत असलं आमच्या ह्याला सांगतो.
अरे तुमच्यासारखे दोन नंबरचे धंदे कोटीचे बंगले नाही बांधले. गावातले सगळे धंदे दोन नंबरचे तुमचे, तुमच्या पंटारांचे. मला लागले का रे सांगायला? वाळू काढता, मुरुम काढता, दोन नंबरचे धंदे करता, तुम्हाला खायला पुरत तरी काय रे? अरे तुमची पोट तरी केवढी झाली. मी स्वाभिमानाने निस्वार्थीपणे काम करतोय म्हणून मला गाव परत परत निवडून देते. तुमच्या बोकडेवर कोंबड्यावर नाही निवडून देत मला. मला लागला सांगायला तू.
हरामखोर कोण कावळ्या.
हा, अहो आधी जनता आणि मग कट्टर कार्यकर्ते.
कुठे वाजता? अहो इथं आठ या वय या मॅडम.
हा हम्म बोला.
हे कोण आले म्हणायची?
कोण आले?
हा, अहो बाय माणूस आहे.
बाई माणूस आहे?
हो.
येऊ दे की मग, आपल्याला तेच लागत आहे.
हो वस्ताद.
हा.
आणि काय रे, तू त्या तहसीलदारला बोलवतो, कलेक्टरला बोलवतो, चार टाळकी घेऊन लोक ग्रामसभा घेतो होय? अरे तू काय ना जिल्हा अधिकारी बोलव. तू कसा रस्ता करतो त्या कसाला तेच बघतो.
अरे रस्ता तर मी करणारच आहे. जनतेचा मला पाठिंबा आहे, लोकांसाठी मी निवडून आलोय.
बस.
समाजाची कामं करायच्यात मला, तुमच्या दोन नंबर झाकण्यासाठी नाही मी सरपंच झालो.
असे तुमच्यासारखे रोज शंभर लोक येतात.
आमच्यासारखे?
हो, तुमच्यासारखे.
ठीक आहे. हाय घाले, तू माझ्या वावरातून जायचं नाही म्हणजे नाही.
थांब, नाही तर गोळी घालीन. थांब.
ए पाटील, अरे तुला अक्कल नावाचा प्रकार काय कमी आहे का? मग तू काय कर, तू एक हेलिकॉप्टर घे. म्हणजे कसं
डायरेक्ट वावरात.
वल्ला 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 इथं घामान जीव झाला वल्ला वल्ला. ए वल्ला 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 माझा घामान जीव झाला वल्ला वल्ला.
अहो, हे इथं कुठं कसे
असे डग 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 डायरेक्ट वारीवर.